नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात स्टार मराठी डेली न्यूज आणि आपण आता आलो आहोत 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या पवित्र तीर्थक्षेत्र भीमाशंकरला जाणाऱ्या मंचर भीमाशंकर रोडवर असलेल्या पळसटिका येथील अनाथ निराधार मुलांच्या बाल आश्रमगृहावर. कारण आपल्या आंबेगाव तालुक्याच्या वैभवामध्ये भर घालणारी एक नवीन सुंदर अवाढव्य अशी प्रभू शंकर महादेवाची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. खरं तर या बालगृहाचे संस्थापक आदरणीय श्री विलासजी पंधारे सर हे माझे चांगले मित्र आहेत आणि फार दिवसांपासून त्यांच्या मनामध्ये त्यांच्या आश्रमाच्या जवळच असलेल्या निसर्गरम्य वातावरणामध्ये एक सुंदर अशी भगवंताची मोठी मूर्ती असावी आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकर ज्योतिर्लिंगाला दर्शन घेण्यासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांनी जाता येता या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी थांबावे असा मानस अनेकदा बोलूनही त्यांनी दाखवला आणि खऱ्या अर्थाने त्यांची ही स्वप्नपूर्ती तयार होताना आपल्याला पाहावयास मिळते. परंतु हे सर्व आर्थिकदृष्ट्या कोणी घडवून आणलं आणि खरा पडद्यामागचा हिरो कोण हे जाणून घेण्यासाठी आपण श्री पंधारे सरांशी करूया खास बातचीत.
शंकर महादेवाची ही विशाल मूर्ती आहे बालगृहाच्या गेटवरच आणि आता आपण आलेलो आहोत आश्रमामध्ये. आदरणीय विलासजी पंधारे सर हे आपल्या समोरच उभे आहेत. नमस्कार सर. शेवटी आपली स्वप्नपूर्ती झालीच. खरं तर ही विशाल महाकाय अशी शंकर भगवंताची मूर्ती उभारण्यासाठी आपल्या मदत केली आणि आर्थिक सहाय्य कोणी दिलं, काय सांगाल?
जे काही श्रेय ते श्रेय म्हणजे उदार दातृत्व असलेले जे नारायणगावचे जे सपुत्र आहेत आणि ते मुंबईला असतात ते, तर मान्य सामाजिक कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने जितेंद्र पिंगळे साहेब म्हणून.
हां, ओके.
तर हे सगळं काय त्यांचं अख्खं जे संपूर्ण हे दिसते अख्खं पार सगळं तळागाळापासून तर पार संपूर्ण पार शंकराची मूर्ती ते सगळं, तर सगळं त्यांचं पूर्णपणे संपूर्ण योगदान त्या पिंगळे साहेबांचे.
नक्कीच योगदान पिंगळे साहेबांचं आहे, पण संकल्पना आपली आहे.
योगदान पिंगळे साहेबांचे. नाही, संकल्पना होती साहेब. तुम्हाला सांगतो म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस मी म्हणजे भीमाशंकरच्या या ठिकाणी म्हणजे आलो, या ठिकाणी मी अनाथ आश्रम चालू केला ना, तर तेव्हा सुरुवातीला तर फक्त रंगीत दगडी होते, त्याच्यावर एक फक्त झेंडा लावला होता.
अच्छा,
त्यावेळेस फक्त मला एक वाटायचं का अरे बापरे, इथं सगळे संपूर्ण राज्यातले किंवा देशातले देशाबाहेरचे लोक भीमाशंकरला जातात आणि कुठेतरी शंकराची एक मूर्ती इथं म्हणजे नाहीच, तसं कुठं जवळपास नाही. मला वाटायचं का ह्या दगडांवर ना एक 3-4 फुटाची मूर्ती असावा. आणि काय आलं, योगायोगाने पिंगळे साहेब ज्यावेळेस आले तर त्यावेळेस मग ते आता ते उदार अंतःकरणाचे आहेत, ते मला म्हणजे त्यावेळेस काय मला जाणवलं नाही, पण तरीसुद्धा ते मला त्यावेळेस काय म्हटले का 15 सर एक काम करा, मला काहीतरी करूच वाटतं, मी काय करू. तर मी म्हटलं साहेब आता चांगलं आहे, म्हटलं आपण थोडक्यात सांगावं त्यांना. तर मी त्याला सांगितलं साहेब एक शंकराची मूर्ती मला तिथे त्या ठिकाणी बसवायची माझी म्हणजे इच्छा आहे म्हटलं लय दिवसापासून, आणि त्यात लेकरांच्या दृष्टीने आम्हाला एक दैवत मिळेल ना, एक कुठेतरी आधार मानसिक दृष्टी नाही का.
नाही नक्कीच. म्हणजे तुमचे विचार आणि पिंगळे साहेबांचे म्हणजे उदार अंतकरण यांचा संगम झाला आणि साक्षात एवढी मोठी मूर्ती आपल्याला बघायला भेटते, ही साकार झालेली आहे.
हां हा नाही नाही तो तो सुरुवात, अहो साहेब सगळ्या नाही, हा सुरुवातीला याचं बजेट काढलं होतं.
आणि
मी साहेबांना मग सांगितलं, ते म्हटलं सर किती खर्च येईल, म्हटलं सर त्याला ना 1.5 लाखापर्यंत खर्च जाईल. आणि का कोण जाणे म्हणजे त्यांना भगवान शंकराचा साक्षात्कार झाला आणि ते तिसऱ्या दिवशी मुंबईवरून डायरेक्ट इथं आर्किटेक्चरला घेऊन आले. म्हटले 15 सर मला 3 दिवस झाले मला झोप येत नाही, का कोण जाणे म्हटले मी बेचैन झालोय. आणि त्यांनी जे कामाला सुरुवात केली तर आज जवळजवळ कमीत कमी 60 ते 70 लाख रुपये या ठिकाणी खर्च केलाय. पण अजूनपर्यंत आणि आता काम म्हणजे इथं जो काही उद्घाटन सोहळा आहे त्याला जवळजवळ नाही म्हटलं तरी 10-20 लाख रुपये जाणार आहेत.
सर, कधी आहे आपला उद्घाटन सोहळा?
3 ऑगस्टला आहे साहेब, 3 ऑगस्ट 2025, हा त्या दिवशी रविवारी.
3 ऑगस्ट 2025ला ह्या विशाल महाकाय अशा भगवंताच्या मूर्तीचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि पंधारे सर आवर्जून सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहण्यासाठी आवाहन करत आहेत.
हा आव्हान तर मी करणार. परत आदरणीय आमचे ज्यांनी मूर्तीचं काम केलं ते जितेंद्र पिंगळे साहेब, त्यांच्या पत्नी शीतल पिंगळे यांच्या वतीने, या कुटुंबियांच्या वतीने मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि जे काही सगळ्या परिसरातील जेवढे शिवभक्त असतील त्यांनी या ईश्वर कार्याला त्या दिवशी सोहळ्याच्या निमित्ताने मस्तपैकी यायचे आणि या सोहळ्यामध्ये मस्तपैकी आनंदाने म्हणजे काय म्हणायचं त्याला सहभागी व्हायचे.
सहभागी व्हायचं. नक्कीच सर, खूपच छान. आपण आमच्यासाठी थोडा वेळ दिला, आम्हाला माहिती दिली. आपल्या अनाथ आश्रमामध्ये आता सध्या किती मुलं आहेत?
आता सध्या 50 मुलं आहेत.
एवढं नैसर्गिक वातावरण ह्या मुलांना खरंच म्हणजे असं अनाथ आश्रमात आपण आहोत असं किंचितही वाटत नसेल सर, असं आम्हाला तरी पाहून वाटतंय. आणि तुम्ही तर त्यांचे पालक आहात, त्याच्यामुळे
नाही ते कोणालाच नाही. नाही नाही सर, तुम्हाला सांगतो ज्या सर्वसामान्यांचे म्हणजे मुलांना ज्या सुखसुविधा नाही किंवा जे वातावरण नाही, आतमध्ये सुद्धा तुम्ही पहा म्हणजे मस्तपैकी गार्डन आहे, गाई आहे, राजहंस आहेत, पक्षी आहेत, वेगवेगळे ससे आहेत, म्हणजे एकदम छान वातावरण आहे, एकदम मस्त. म्हणजे अनेक जण कुणी आलं तरी काही जण आवडीने म्हणतात मला सर आमच्या पोरांना तरी ठेवा जरा 4-8 दिवस, असं म्हणजे त्यांना वाटतं आपली मुलं या वातावरणात राहावं म्हणून.
फारच छान सर, तुमच्याबरोबर भेटून आम्हाला फार आनंद झाला. ॲक्च्युली एवढ्या सविस्तर पद्धतीने तुम्ही अनाथ आश्रमाची माहिती दिलीत, उद्घाटन समारंभाविषयी माहिती दिलीत.
हा बरोबर आहे,
असंच आम्हाला आनंद वाटेल आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत ही गोष्ट सगळ्यांपर्यंत पोहोचावी म्हणून आमचा न्यूज चॅनल काम करेल.
गेली पाहिजे, गेली पाहिजे.
स्टार मराठी डेली न्यूजच्या वतीने आपलं खूप खूप मनपूर्वक आभार.
नाही धन्यवाद साहेब, तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. चहा सांगू की ठेवायला साहेब?
नाही नका, thank you.
बरं का, याच्या स्ट्रीपवेलची पायरीची पद्धत काय माहिती का, वन टाइम 100 जण आहेत ना, कुठून चढा कुठून उतरा.
हां,
या
फारच अफलातून अशी बांधणी या ठिकाणी केलेली आहे आणि स्वतः पंधारे सर आम्हाला हे सर्व दाखवत आहे ते फिरून कशा प्रकारे भगवंताची मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. त्या भगवंताच्या मूर्तीच्या डोक्यामधून म्हणजे साक्षात शंकर भगवंताच्या डोक्यातून जी गंगा वाहणार आहे तिची निर्मिती या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
गंगा आहे गंगा,
आणि हे सर्व आपल्याला सविस्तर पंधारे सर सांगता येते.
प्रत्येक पिंडीवर सुद्धा लाईट आहे, प्रत्येक पिंडीवर सुद्धा आहे ना लाईट आहे, सगळ्या पिंडीवर आहेत ना.
या ठिकाणी अनेक छोट्या छोट्या पिंड या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत महादेवाच्या, आपण पाहू शकता. आणि याच्यामध्ये लाईट, पाणी हा संपूर्ण असा जबरदस्त असा देखावा तयार करण्यात आलेला आहे. सर, जेव्हा याचं पाणी आणि लाईट वगैरे चालू होईल तेव्हा हे फारच अफलातून दिसणार आहे.
सगळ्या पायऱ्यांवर याची लाईट आहे सर, तुम्हाला सांगतो.
या ठिकाणी जे इलेक्ट्रिकचं काम करणारे आपले बंधू या ठिकाणी दोघे जण आहेत, ते काम चालू आहेत त्यांचं, ऋषिकेश पिंगळे आणि आपले थोरात साहेब ना.
अख्ख्या अख्ख्या पायऱ्या. पिंगळे पिंगळे पिंगळे, ऋषिकेश पिंगळे.
<laughs>
बरं सर, काय साहेब, ह्याच्या सगळ्या पिंडी ठेवल्यात ना, पिंडी सगळ्या या, तर हे असं आहे का जर तुम्ही जर वर ड्रोन लावला किंवा हेलिकॉप्टरमधून पाहिलं तर तुम्हाला याची शंकाकृती आकृती दिसणार आहे.
बोला सर. हां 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 ओके. अरे वा.
आणि पूर्णपणे भारत देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्योतिर्लिंग ज्या ज्या ठिकाणी आहेत नकाशावर, त्या त्या ठिकाणी तुम्हाला हे वरून पिंडी तिथे दिसणार आहेत.
ओके.
हे अशा कुठे ठेवलेलं नाही आहेत.
अरे वा वा वा. म्हणजे साक्षात 12 ज्योतिर्लिंग ज्या ज्या ठिकाणी आहे त्याचं एक दृश्य तयार करण्यात आलेलं आहे ह्या माध्यमातून.
हा, दर्शन. हा, वरून पाहिलं, हेलिकॉप्टरमधून पाहिलं ना तुम्ही, भारताच्या नकाशावर जे जसं ते दिसणार तुम्हाला 12 ज्योतिर्लिंग सेम तसं दिसणार आहे वरून.
हो हो हो. ओके. फारच सुंदर अशी प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. सर सांगता येते की ह्या ज्या पिंडी या ठिकाणी लावलेल्या आहेत त्या 12 ज्योतिर्लिंगापैकी जे 12 ज्योतिर्लिंग आहे त्यांचं स्थान असणार आहे.
नाही नाही, नाही सगळं जितेंद्र शेठ. नाही नाही. हा
आणि जर आपण ड्रोनच्या माध्यमातून किंवा हेलिकॉप्टरच्या माध्यमातून जर पाहिलं तर ते आपल्याला तसं दिसणार आहे की प्रत्येक ठिकाणी असलेली पिंड, प्रत्येक ज्योतिर्लिंग आपल्याला भासणार आहे.
हा हा जो सर्पाच्या डोळ्यामध्ये लाईट आहे, त्याच्या जे आतमध्ये तोंडात लाईट आहे.
आणि या सापाच्या डोळ्यामध्ये अक्षरशः बघा आपण लाईट वगैरे लावण्यात आलेली आहे. ज्यावेळेस हे चालू होईल त्यावेळेस एक अफलातून असं सौंदर्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. फार मोठी विशाल महाकाय अशी ही शंकर भगवंताची प्रतिकृती या ठिकाणी तयार झालेली आहे आणि लवकरच आता उद्घाटन समारंभही पार पडणार आहे. पंधारे सरांनी त्याची माहिती आपल्याला दिलेली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.